महाराष्ट्रात अखेर कृत्रिम फुलांवर राज्य सरकार घालणार बंदी, आमदार महेश शिंदे यांच्या प्रयत्नांना यश, मंत्री भरतशेठ गोगावले यांनी विधानसभेत केले जाहीर. कृत्रिम फुलांमुळे कॅन्सरसारखे रोग होण्याची शक्यता जास्त असते. या कृत्रिम फुलांमुळे आरोग्य, शेतकरी, अर्थकारण आणि पर्यावरणावर परिणाम होत असून या फुलांची निर्मिती, आयातीवर सरकारने बंदी घालावी अशी आमदार महेश शिंदे यांनी केलेली मागणी राज्य सरकारने मान्य केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी या विषयावर चर्चा झाली असून कृत्रिम फुलांवर बंदी घालण्यात येत असल्याचे फलोत्पादन मंत्री भरतशेठ गोगावले यांनी बुधवारी दुपारी पावणे दोन वाजता जाहीर केले. गेल्या काही काळापासून प्लास्टिकच्या फुलांची आयात आणि निर्मिती वाढली आहे. त्यामुळे फुलशेती धोक्यात आली आहे. कृत्रिम फुलांमुळे कॅन्सरसारखे रोग होण्याची शक्यता जास्त असते. या कृत्रिम फुलांमुळे आरोग्य, शेतकरी, अर्थकारण आणि पर्यावरणावर परिणाम होत असून या फुलाची निर्मिती, आयातीवर सरकारने बंदी घालावी अशी लक्षवेधी आमदार महेश शिंदे यांनी विधानसभेत मांडली होती. या विषयात संपूर्ण राज्यभरात पडसाद उमटले. सातारा जिल्ह्यासह राज्यभरातून शेतकरी मंगळवारी मुंबईत आझाद मैदानावर दाखल झाले. त्या पार्श्वभूमीवर मंगळवारी रात्री आपली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमवेत चर्चा झाली असून त्यांनी कृत्रिम फुलांवर बंदी घालण्यात येत असल्याचे स्पष्ट केले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांच्याशी चर्चा करून त्या माध्यमातून राज्य सरकारने याबाबत निर्णय जाहीर करावा अशी मागणी करत आमदार शिंदे यांनी बुधवारी पुन्हा एकदा हा विषय सभागृहात उपस्थित केला होता.
मागच्या आठवड्यामध्ये या ठिकाणी प्लास्टिक फुलावरती आणि कृत्रिम फुलावरती बंदीचा विषय सभागृहामध्ये चर्चेला होता. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्यातून फार मोठ्या प्रमाणावरती साधारणतः दहा ते पंधरा हजार शेतकरी आज उद्या सकाळी या ठिकाणी आजपासून उद्या सकाळपर्यंत आझाद मैदानावरती येत आहेत. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी सांगितलं होतं बैठक घेतो आणि त्याच्यावरती निर्णय देतो. अध्यक्ष महोदय, ही फुलं कृत्रिम फुलं अत्यंत घातक अशा पद्धतीच्या रंगात तयार केलेली आहेत. काल मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांशी जी चर्चा झाली, मंत्री महोदय भरतजी गोगावले या ठिकाणी आहेत, मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट निर्देश दिले की राज्य सरकार हे संपूर्णपणे शेतकऱ्याच्या बाजूने आहे, त्यामुळं त्याच्यावरती बंदी घालणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांचं दोन हजार कोटीचा फायदा होणार आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
मी मंत्र्यांना विनंती करतो की आपण आपला निर्णय जाहीर करावा.
चला मंत्री महोदय काय म्हणताय तुम्ही?
जे आपण मुद्दा मांडलेला आहे, काल मुख्यमंत्री चर्चा होऊन याच्यावरती आम्ही बंदी आणतोय आणि ही कृत्रिम फुलं आपण ती बंद करून टाकू. कालच आमची चर्चा झालेली आहे, त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही ह्याच आठवड्यामध्ये बसून त्याच्यावरती कायमची बंदी आणतो.
बसून घ्या. नाही नाही, बसून घ्या. हो.